बारामती लोकसभेच्या जागेवरून आता अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील गटामध्ये जुंपल्याचं दिसतंय. अजित पवारांनी 3 वेळा शब्द देऊन पाठीत खंजीर खुपसला असा आरोप भाजपचे नेते हर्षवर्धन पाटलांच्या कन्या अंकिता पाटील यांनी केलाय. विधानसभेला आमचं काम केलं तरच लोकसभेला मदत करू असा थेट इशाराच अंकिता पाटील यांनी अजित पवारांना दिलाय. बारामती लोकसभेसाठी अजित पवारांनी पूर्ण तयारी केली आहे. बारामतीत सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार उभ्या राहणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. त्याचवेळी अंकिता पाटीलही भाजपकडून उभं राहण्यासाठी प्रयत्न करत होत्या. दुसरीकडे 2024 सालची इंदापूरची विधानसभा आम्ही लढणारच असं वक्तव्य हर्षवर्धन पाटलांचे पुत्र राजवर्धन पाटलांनी केलंय. त्यामुळे बारामतीतलं राजकीय वातावरण आता चांगलंच तापू लागलंय.
आम्ही तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
काही लोकांना हा गैरसमज पसरवला जातोय की आता दिल्लीमध्ये भाऊंना पद मिळालेलं आहे, विधानसभेचं काय. मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की 2024ची विधानसभेची निवडणूक आम्ही लढणार आहोत.